व्हायरल व्हिडिओ, पंच्याहत्तरी ओलांडली तरी आजींची ही अंगातील ऊर्जा सायकल चालवण्याची पहा. त्याआधी चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर सोशल मीडियावरती सायकल स्वारांचे अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. सध्या अशाच एक आजींचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे आणि या आजींचा किती उत्साह आहे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकतो. एका मोटरसायकलवरून जाणाऱ्या व्यक्तीने हा व्हिडिओ शूट केलेला आहे आणि आजींना विचारपूस करत असता आजीने सांगितले आहे की माझं हे सायकल चालवणे म्हणजे माझी ऊर्जा आहे. पण ही आजींचे पंच्याहत्तरी ओलांडली तरी सायकल चालवण्याचा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून उत्साह आणि वय झाले तरी अंगात आजींच्या ऊर्जा कुठून येते, पण ही ऊर्जा नसून स- आजींची ही सायकल चालवण्याची एक कला आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकतो. आणि हे नेटकऱ्यांनी सुद्धा या वयात सायकल चालवणे म्हणजे खूप कठीण आहे. या नेटकऱ्यांनी आजींचे चांगलेच कौतुक केलेले आहे आणि कमेंटसुद्धा चांगले दिले.